नमस्कार मैत्रिणींनो, मी मयुरा नाईकनवरे बोलते. आज आपण बघणार आहोत उपवासाचे पौष्टिक लाडू. तर त्याच्यासाठी साहित्य, मखाने घेतलेत मी पहिल्यांदा, खोबरं घेतले खिसून, परत म्हणताना काजू आणि बदाम घेतले आणि तीळ घेतले. कुठलीही गोष्ट आपल्याला कमी जास्त करू वाटले तर आपण करू शकतो. मी मला जे प्रमाण योग्य वाटते मी ते घेतले. हे शेंगा घेतलेत आणि हा गूळ घेतलेला. आता आपण कढई ठेवली आहे गॅसवर, गरम झाली का बघते मी. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मखाने घालू. मखाने चांगले परतून घेऊया. थोडेसे नरम असतात मखाने, पावसाळ्यात तर फार नरम पडतात. मग थोडे कडक होण्यासाठी म्हणून भाजून घ्यायचं मखाने. दरवेळेस फक्त शेंगाचे गुळाचे दोन्ही मिक्स लाडू करत होते. ह्यावेळेस म्हणलं थोडंसं वेगळं पदार्थ घालावे, ते पण उपवासाचेच असतात आणि पावसाळा असल्यामुळं थोडंसं पौष्टिक पण लागेल म्हटलं शरीराला, म्हणून मखाने वगैरे घातले. तुम्ही खजूर घातले तरी चालतील, खजूर घातले किंवा खसखस घाला, छान लागेल, एक चव छान येते त्याच्याने. बघा मखाने माझे भाजून झाले, काढते मी मखाने. काय तेल वगैरे घालायचं नाही, कोरडंच भाजून घ्यायचे सगळे. आता बघा मी काजू आणि बदाम टाकलेत भाजायला. थोडंफार वेगळं घालून थोडंसं साहित्य उपवासाचे वेगळे घातले तरी छान लागतात लाडू, फक्त शेंगाचे आणि गुळाचे लाडू करण्यापेक्षा. त्याच्यामध्ये तुम्ही वेगळे वेगळे हे घातले तरी चालतील, काय म्हणतात त्याला, मगज बीज किंवा टरबूज बीज वगैरे म्हणतात, ते घातले तरी छान लागतात. बघा आता माझे भाजून झालेत काजू बदाम, मी काढते. आता आपण त्याच्यामध्ये तीळ घालूया, तीळ भाजून घेऊया. हा पदार्थ माझ्या आजीनं मला शिकवलेला आहे. आजी म्हणायची उन्हाळ्यात जास्त हीटचे पदार्थ खायचे नाहीत आणि पावसाळ्यात आणि थंडीमध्ये गरम उष्ण पदार्थ खावा, जेणेकरून शरीरात उष्णता राहते म्हणून म्हणायची. मग हा पदार्थ तिने शिकवलेला आहे मला. चांगले तीळ तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचा, बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. हे तीळ भाजून झालेत बघा माझे, काढतीये मी.
कॅमेरा असं वर करत होते पण तो होत नव्हता, तो सारखा खालीच वाकायचा कॅमेरा. आपल्याला काय हे गुळाचं पाक वगैरे करायची गरज नाही आहे. बघा तुम्ही मी कसं केले, काही पाक वगैरे करायची गरज नाही. इतके छान लाडू बांधले जातात ना, मऊसूत. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं लालसर जास्त करायचं नाही, उगं खालीवर परतून घ्यायचा. खूप दिवसांसाठी जर म्हणजे एक्स्ट्राचे जर आपण करत असो हे पौष्टिक लाडू तर जास्त खोबरं भाजायचं नाही, फक्त खालीवर करून घ्यायचं, परतून घ्यायचं. कारण की खोबऱ्यामध्ये ऑलरेडीच तेल असतं, मग ते खूप तेल सुटतं आणि काही दिवसांनी ते खरखर लागतात नरड्यामध्ये, असे खाताना खाऊ खाऊ होतं खोबरं जास्त भाजल्यामुळं. मी हे फक्त उद्यापुरतंच करत आहे, तरी एवढ्या साहित्यात कमीत कमी पंधरा तरी लाडू झाले असतील माझे. खोबरं परतून घेऊया. पौष्टिक असल्यामुळं मुलांना खायला खूप छान आहेत हे. असं मुलं खात नाहीत, खोबरं खावा, काजू बदाम खावा म्हटलं तर खात नाही, म्हणून हे उद्यासाठी करते, सगळेजणच खाताल घरातले. झालंय माझं खोबरं भाजून, काढते मी ताटात. जास्त काय परतलं नाही, थोडंसंच खालीवर केले बारीक गॅसवर. थोडेसे शेंगा भाजून घेऊया आपण. गूळसुद्धा आपल्या च चवीप्रमाणे कमी जास्त लागतो सगळ्यांना, म्हणून मी माझ्या घरात जे पसंत आहे माझ्या मुलांना गूळ तसं मी घेतलेलं आहे. तरी एवढ्या सगळ्या साहित्याला पाव किलो गूळ तरी लागतो. शेंगा पाव किलोला कमी असतील आणि खोबरं तर एक वाटी पण नव्हती, अर्धी वाटीच होती खोबरं. तीळ अर्धी वाटी होती आणि काजू बदाम अर्धे बा वाटी होती. हे बघा शेंगा भाजून झालेत माझे, काढते मी.
बंद करून घ्यायचं गॅस. आता काय आपल्याला भाजण्यासारखं वगैरे नाही आहे. जे साहित्य लागतात तेवढं मी भाजून घेतले. तुम्ही जर एक्स्ट्राचे साहित्य घेत असाल मगजबीज वगैरे ते सुद्धा कोरडेच भाजा. फक्त जर खा काय म्हणतात त्याला ते मिक्सरमध्ये आपण घालून घेऊया थोडं थोडं सगळं साहित्य. मी मखाने घातलेत आधी, मग शेंगा घातले, काजू बदाम घातलेत थोडेसे, तीळ घातले थोडे आणि खोबरं घालते थोडंसं खोबरं घालते. मी असं लेअर का चढवते कारण की मखाने लवकर मिक्सरमध्ये वाटले जात नाहीत, बारीक होत नाहीत, म्हणून मी सगळं थोडं थोडं घालते. आता त्याच्यातच मी गूळ घालते. माझा गूळ मऊ होता एकदम, म्हणून मी नुसता हाताने थोडंसं फोडून घेतला आणि हाताने जरी कुस्करला तर तो कुस्करला जात होता. फोडून घेतला आहे. तुम्हाला जर फोडून आवडत नसेल तर तुम्ही कुस्करून घ्या, खिसणीने खिसा गूळ. मी हातानेच बारीक करत होते आणि ते लवकर बारीक होत होतं, मऊ होता ना गूळ म्हणून. आता बघा मिक्सरला लावून घेऊया आपण हे सगळं. बघा मिक्सरला लावून झाले माझं, बारीक छान झाले ते, काही मध्ये मोठं राहिलं नाही काय नाही, सगळं बारीक झालेत. मखानेसुद्धा छान बारीक झालेत सगळं साहित्य घातल्यामुळे. का गूळ घालून वाटायचं, कारण की आपल्याला एक्स्ट्राची तुपाची वगैरे गरज लागत नाही. त्याच्यातच गूळ फिरवला की शेंगाचा, खोबऱ्याचा आणि गुळाचं, शेंगाला आणि खोबऱ्याला तेल सुटतं आणि गूळ हे मिक्सरमध्ये बारीक गरम झाल्यामुळं काय होतं ते एकत्रित वाटताना सगळं मिक्सर मिक्स होतं आणि त्याला दाटसरपणा येतो. त्याच्यामुळं एक्स्ट्राचं तेल तूप वगैरे काही घालायची गरज नाही आहे किंवा गुळाचा पाक वगैरे करून घ्यायची गरज नाही. बघा मी परत लेअर लावते त्याच्यावर सगळे. खोबरं घातले मी, शेंगा घातल्या होत्या, मखाने घातले, काजू बदाम घातले, परत गूळ घालते मी वरून. सर्व आपण आता हे सगळं वाटून घेऊया व्यवस्थित. बघा मी हातानेच बारीक केले की लगे बारीक होतो, फक्त खाली फोडून घेतला होता तो गूळ, गुळाची ढेप होती ती.
मी शेंगाच्या पोळ्यासुद्धा करताना शेंगा, गूळ, तीळ कंपल्सरी घेत असते. कधी कधी तर खोबरंसुद्धा घेते, कारण की तेल सुटतं म्हणून. हे बघा, हा सुद्धा बॅच माझा वाटून झाला आहे. आता आपण सर्व वाटून घेऊया. बघा, सगळं वाटून घेतलं आहे मी, एकदम एकत्र एक जीव झाले ते. काही तेल वगैरे घालाय तूप वगैरे घालायची गरज नाही. सॉरी, तेल म्हणते मी, तूप वगैरे घालायची काही गरज नाही आहे. आता याचे आपण लाडू वळूयात. सगळं नॉर्मल कोमटच होतं, भाजून घेतलेलं मी. थंड असं काय केलं नव्हतं, कोमट कोमटच सगळं मिक्स करून भाजत होते. शेंगा फक्त थोड्याशा बाहेर जाऊन वरची साल काढून आणले होते, जेवढं निघते तेवढं. ते सुद्धा कोमटच होते शेंगासुद्धा, बाकीचं साहित्यसुद्धा कोमटच होतं गूळ सोडून. बघा, लाडू किती छान व्यवस्थित वळला जातो. आता आपण सर्व लाडू करून घेऊयात. ही रेसिपी जर माझी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन जर असाल तर. आणि मला माझ्यामध्ये अजून काय चुका होत असतील तर मला सांगा, मी ते नीट करण्याची बघेन, व्यवस्थित करेन, चुका करणार नाही मी परत. ह्या सर्व साहित्यामध्ये पंधरा लाडू झालेले आहेत, एकदम टेस्टी झालेत. माझा मुलगा खाऊन बघितला एक. धन्यवाद.